देऊळघाट ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार, तक्रारी वाढल्या पण कारवाई शून्य. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. जिल्हा मुख्यालयापासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या देऊळघाट ग्रामपंचायतीतील भोंगळ कारभाराविरोधात सतत तक्रारी होत असल्या तरी प्रशासन मात्र मौन बाळगून बसल्याचा गंभीर आरोप भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे तालुका अध्यक्ष रिजवान खान यांनी केलाय. रिजवान खान यांनी ग्रामपंचायतमधील cashbook, register, e tendering report, location ID, trading ID तसेच शाळांमध्ये निर्माण झालेल्या स्वच्छतेबाबत अनेक वेळा जिल्हा परिषद प्रशासनाकडे तक्रारी दाखल केल्या, पण दुर्दैवानं आजवर कोणती ठोस कार्यवाही झालेली नाही. शाळेमधील घाणीचं साम्राज्य, विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका. देऊळघाट येथील तीन शाळांच्या मधोमध घाणीचा ढीग आणि दुर्गंधी पसरली आहे. याबाबत पाहणी करून कारवाई करावी अशी मागणी करून परिस्थिती जैसे थे आहे. ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी उपोषण सोडवण्यासाठी रिजवान खान यांना पत्र दिलं, पण मागण्या मात्र अजूनही अपूर्ण. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाची दखल, तरीही प्रशासन शांत. मुंबई येथील अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष सारंग कुमार पाटील यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना तात्काळ कारवाईचे आदेश दिले आहेत. सिल्लोड एक्सप्रेस न्यूज, तुमचा विश्वास आवाज. देऊळघाट येथील शिक्षक अब्दुल्ला खान बिस्मिल्ला खान यांचा गावकऱ्यांच्या वतीनं गौरवपूर्ण सत्कार. आजची आपली खास बातमी देऊळघाट ग्रामपंचायत क्षेत्रातून. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. जिल्हा परिषद उर्दू उच्च कन्या प्राथमिक शाळेचे मेहनती आणि सतत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत असलेले शिक्षक अब्दुल्ला खान बिस्मिल्ला खान यांना राष्ट्रीय स्तरावरील राष्ट्रीय उर्दू शिक्षक पुरस्कार मिळाला असून या उल्लेखनीय कामगिरीबद्दल गावकऱ्यांनी त्यांचा खास सत्कार करून सन्मानित केला आहे. दिल्ली येथील गालिब अकादमीमध्ये 26 ऑक्टोबर 2025 रोजी कौमी उर्दू शिक्षक कर्मचारी संघ भारततर्फे हा राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. अब्दुल्ला खान यांनी शाळेमध्ये रुजू झाल्यापासून वृक्षारोपण, स्वच्छता अभियान, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, क्रीडांगण तयार करणे तसेच उर्दू भाषेच्या विकासासाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. विद्यार्थ्यांसाठी विविध योजना आणि शैक्षणिक उपक्रमांची प्रभावी अंमलबजावणी करून त्यांनी सातत्याने उत्कृष्ट कार्य केले. त्यांच्या या कर्तृत्वाचा सन्मान करत 14 नोव्हेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता.
दिनांक 15/11/2025 रोजी सिल्लोड तालुक्यातील सासूरवाडा गावात भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती साजरी. तालुका प्रतिनिधी सुनील बनसोडे. सासूरवाडा गावचे सरपंच तथा भाजप आदिवासी मोर्चा जिल्हा अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर साहेबराव दांडगे यांच्या अध्यक्षतेखाली ठिकठिकाणी बिरसा मुंडा जयंती साजरी करण्यात आली. सासूरवाडा गावापासून बऱ्याच दूर आदिवासी पाड्यात वास्तव्यास असलेल्या आदिवासी बंधू भगिनींना एकत्र करून भगवान बिरसा मुंडा जयंती बेहडामाळ, तुकारामवाडी व सासूरवाडा गावात भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. जयंती साजरी करताना गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. साहेबराव दांडगे, भाजपा मोर्चा जिल्हाध्यक्ष संभाजीनगर तथा सरपंच सासूरवाडा, रोजगार सेवक गणेश सपकाळ, रामधन टेलर तसेच आदिवासी पाडा बेहडामाळ परिसरातील तरुण युवक वर्ग व महिला मंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अर्जुन भोटकर, शांताबाई भोटकर, कौतिक भोटकर, प्रतिमा भोटकर, जयश्री भोटकर, गजानन भोटकर, शुभभूषण भोटकर आदी नागरिक उपस्थित होते.